2 दिवसाच्या आधी दर्यापुरात एक हत्याकांड झालं. इंगळे नामक व्यक्तीचा म्हणजे खून झाल्याच्यानं शहरात जबरदस्तच खळबळ होऊन गेला राजे होतो. पोलीस प्रशासनानं आज एक महत्त्वपूर्ण तपास लावला आहे. या तपासात एक संशयित पकडला असून यश यश भेटलं ते या बाबतीत. ओम देशमुख, वय वर्ष 23-24 वर्षाचा हा तरुणाले पोलीस खात्यानं अटक केलं असून नेमकं हे हत्याकांड झालं कसं, याच्या पाठीमागं काय तितंबा झाला, हे आता लवकरच पोलीस स्टेशनच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन कळवलं जाईल. पण राजू, एवढ्या मोठ्या माणसाला एकाच माणसानं मारलं का याच्यासोबत आणखीन काही सहभागी होते, हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. पोलिसानं जबरदस्त म्हणजे इतका जबरदस्त त्यानं शोध लावला आणि कोणत्याच प्रकारचं त्या ठिकाणी काही इतकं एव्हिडन्स नव्हता की बुवा रातच्या टाईमले हा तितंबा झाला होता. पण पोलीस खात्यानं ज्या पद्धतीनं त्या संशयित तरुणाला अटक केल्याच्यानं नक्कीच पोलिसाची प्रशंसा होत आहे. आता या सदर प्रकरणावर दर्यापूर पोलीस स्टेशन पत्रकार परिषद घेऊन माहिती देईल, पण पोलिसांना एक चांगल्या चांगल्या पद्धतीने एका गुन्ह्याचा म्हणजे उलगडा केल्याच्यानं नक्कीच त्याचं कौतुक होत आहे. अशाच प्रकारच्या जर काही तितंबे झाले, त्यात जर पोलिसांना अशा प्रकारची भूमिका जर घेतली किंवा अशा प्रकारे शोध लावला तर लोक नक्कीच कौतुक करतील ना. पण आता या नेमकं म्हणजे हत्याकांड घडल्याचं नेमकं कारण काय आहे, काय नाही, याच्याबद्दल अजून बाकीचा खुलासा बाकी जरी असला, पण इंगळे हे तहसील कार्यालयात काहीतरी वाइंडरचं काम करत होते अशा प्रकारची मला प्राथमिक माहिती आहे. पण या एकूण हत्याकांडाचा नक्कीच उलगडा झाला असून एक ओम देशमुख नामक तरुणाले सध्या पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. याच्यात आता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून कोणत्या प्रकारचा खुलासा पोलीस करतात या इकडे सारेचं लक्ष लागलं आहे. पण दर्यापुरातून Gavran 90वर बातमी पकडला म्हटलं.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.